नागपूरमध्ये यंदाची रामनवमी इतिहास घडविणारी ठरली, कारण 59 वर्षानंतर प्रथमच श्रीराम झाकीत किन्नर समाजाची स्वतंत्र झाकी सादर करण्यात आली असून मिशन विश्व ममत्व फाउंडेशनच्या पुढाकाराने ही झाकी साकारण्यात आली आणि त्यातून समाजात सर्वसमावेशकतेचा सुंदर संदेशही देण्यात आला. किन्नर समाजाने श्रीरामाच्या आशीर्वादासाठी स्वतःची झाकी सादर करत भक्तांना शुभेच्छा दिल्या आणि प्रेमाने भरलेला आशीर्वाद दिला. रामनवमी सारख्या पारंपरिक शोभायात्रेत किन्नर समाजाचा समावेश होणं हे सामाजिक बदलाचे आणि स्वीकाराचे सकारात्मक लक्षण मानले जात आहे. या झाकीचं दर्शन घेणाऱ्या नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात किन्नर बांधवांचं स्वागत केलं. हे केवळ आमचं नव्हे, संपूर्ण समाजाचं यश आहे, असं मत मिशन विश्व ममत्व फाउंडेशनकडून व्यक्तही करण्यात आलं. या उपक्रमातून सर्व धर्म समभाव, समतेचा विचार आणि खऱ्या अर्थाने रामराज्य साकारल्याचा अनुभव नागपूरकरांनी घेतला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.